बोरगाव तालुका वाळवा इथल्या ग्रामपंचायत सभागृहात झालेल्या शिक्षण परिषदेच्या अनौपचारिक भेटीप्रसंगी माजी जिल्हा परिषद सदस्य तथा बोरगाव गावचे लोकनियुक्त सरपंच जितेंद्र पाटील बोलत होते. पुढे म्हणाले, जिल्हा परिषद शाळांमध्ये खऱ्या अर्थानं आदर्श शिक्षण मिळत असतं. वाचण्यासाठी सर्व समाजानं पुढाकार घ्यायला हवा. शिक्षकांनी आपल्या कामाचा ठसा उमटवून वाटचाल केली तर चित्र बदलायला वेळ लागत नाही. शिक्षकांनी त्यासाठी प्रामाणिक प्रयत्न करणं गरजेचं आहे. यावेळी मान्यवरांच्या हस्ते त्यांचा सत्कार करण्यात आला. यानंतर जितेंद्र पाटील आणि मान्यवरांच्या हस्ते सांगली जिल्हा क्रीडा स्पर्धेमध्ये विजेत्या वाळवा महिला संघाच्या कप्तान स्वाती गायकवाड, कबड्डी खेळाडू साक्षी बारटक्के, बॅडमिंटन खेळाडू मनीषा पोरे, जलतरण खेळाडू दिलीप पोरे, भाग्यश्री वेदपाठक, श्याम पाडवी यांचा सत्कार करण्यात आला. उत्कृष्ट मार्गदर्शक श्री अमोल जाधव, माहिती तंत्रज्ञान मार्गदर्शक सूरज तांबोळी, सचिन शिंदे महाले, मनीषा कोरे महाले यांचाही सर्वांचा सत्कार करण्यात आला. यावेळी विविध विषयांवर तज्ज्ञ मार्गदर्शकांनी शिक्षक आणि इतरांना मार्गदर्शन केलं. भवानीनगर केंद्र प्रमुख श्री सर्जेराव पाटील, संयोजक सदस्य श्री चंद्रशेखर क्षीरसागर, अमोल जाधव, भाग्यश्री वेदपाठक, मुकुंद सूर्यवंशी, सौ जाधव, सौ हिरवे, शोभा पाटील, विजयमाला पाटील, स्वाती गायकवाड, साक्षी बारटक्के आणि सर्व शाळेचे मुख्याध्यापक, शिक्षक आणि इतर उपस्थित होते.